भावसार युवक आघाडीतर्फे भावसार समाजातील विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या तसेच समाजातील युवा कार्यकर्त्यांना भावसार युवा आदर्श पुरस्कार प्रदान करण्यात आलं.
भावसार युवक आघाडीतर्फे भावसार समाजातील विविध क्षेत्रातील प्रावीण्य मिळवलेल्या तसंच समाजातील युवा कार्य युवा कार्यकर्त्यांना भावसार युवा आदर्श पुरस्कार प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत देऊन सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी भावसार समाजाचे अध्यक्ष राजकुमार हंचाटे, भावसार शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बापू ढगे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, भावसार पतसंस्थेचे चेअरमन किरण क्षीरसागर, समाजाचे उपाध्यक्ष साई क्षीरसागर, भावसार विजनचे संजय पतंगे, भावसार महिला आघाडी अध्यक्षा सरिता जवळकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या सन्मानामुळं विद्यार्थी आणि युवकांना प्रेरणा मिळेल असं प्रतिपादन भावसार युवक आघाडीचे अध्यक्ष अभिषेक रमपुरे यांनी यावेळी व्यक्त केलं. भावसार शिक्षण मंडळावर निवड झालेल्या बापू ढगे तसंच उपाध्यक्षपदी निवड झालेले अश्विन डोईजोडे यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अमोल हिबारे, हर्षल आकुडे, सौरभ अंबुरे, सोनल पुकाळे, वैष्णवी बासुदकर, वैष्णवी बोंडगे, प्रमोद हंचाटे आदींना भावसार युवा आदर्श पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. दरम्यान पुणे आणि जालना इथं झालेल्या भावसार क्रिकेट स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या भावसार क्रिकेट बांधवांचा सुद्धा यावेळी सन्मान करण्यात आला. भावसार युवक आघाडीतर्फे चित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती, त्याचंही पारितोषिक वितरण यावेळी करण्यात आलं. या प्रसंगी लक्ष्मीकांत मुसळे, माधव वळसे, द्वारका क्षीरसागर, आशिष कटारे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भावसार क्षत्रिय समाजाचे उपाध्यक्ष साई क्षीरसागर यांचं मोलाचं योगदान लाभलं. त्यांच्यासह रोहन महेंद्रकर, विकास उपरे, रोहित महेंद्रकर, ओंकार घाणाते, यश गर्जे, तिलक क्षीरसागर, आदित्य महेंद्रकर, श्रीकांत उपरे, रमाकांत घाणाते, ओम खोकले आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलं. सूत्रसंचालन सुधीर क्षीरसागर यांनी केले तर आभार साई क्षीरसागर यांनी मानले.